जय मल्हार बांधवांनो, आज एक अत्यंत महत्त्वाचा एक गुण जो अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनामधील होता तो मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की भारतभर किंवा भारताच्या विकासामध्ये एक अत्यंत महत्त्वाची भूमिका एक महिला प्रशासक म्हणून ज्या महिलेनं मांडली, पार पाडली, त्या म्हणजे आपल्या भारताचं खऱ्या अर्थानं वैभव असणाऱ्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे आहेत. आपल्या सर्वांना ते माहिती आहे. परंतु या राष्ट्रपुरुषांना, या महान व्यक्तींना ज्यावेळेस आपण समजून घेत असतो त्यावेळेला त्यांच्या जीवनातले अनेक पैलू जे आहेत, जे छोटे छोटे पैलू आहेत, ते आपल्याला माहिती असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यातीलच एक अत्यंत महत्त्वाचा पैलू आज मी आपल्यासमोर व्यक्त करणार आहे, सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की बांधकाम क्षेत्र आज खूप मोठं आहे. विविध बांधकाम व्यावसायिक आपापल्या क्षेत्रामध्ये काम करतायत, त्याच्यामध्ये यशस्वी होत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घेत आहेत, प्रशिक्षण देत आहेत. अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी आपण समाजामध्ये बघत असतो. परंतु जुन्या अशा ब खूप साऱ्या गोष्टी आहेत, बांधकाम आहेत, ऐतिहासिक वास्तू आहेत ज्या आपण बघत असतो. त्यामधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या काही वस्तू वास्तू आहेत किंवा अनेक बांधलेली बांधकामे केलेली किल्ले आहेत, घरं आहेत, अनेक आहेत. तर तशा पद्धतीनंच अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनात त्यांनी संपूर्ण भारतभर जी कामं केलेली आहेत त्या बांधकामांमध्ये संपूर्ण जी बांधकामं त्यांनी केलेली आहेत, भारतभर जी बांधकामं केलेली आहेत, त्या बांधकामांचं जे नियोजन होतं ते अहिल्याबाई होळकरांनी नेमकं कशा पद्धतीने केलं आणि आजच्या बांधकाम व्यावसायिकांना, आजच्या सुशिक्षित प्रशिक्षित असणाऱ्या इंजिनियर्स लोकांना अहिल्याबाई होळकर यांचं बांधकामसुद्धा कशा पद्धतीनं आदर्श आहे याचा अतिशय उत्तम नमुना ही अहिल्याबाई होळकरांनी केलेली बांधकामं आपल्याला खऱ्या अर्थानं म्हणता येतील. मग अनेक किल्ले त्यांनी म्हणजे काही किल्ल्यांची डागडुजी केली, काही किल्ले बांधले किंवा अनेक तलाव बांधले, अनेक विहिरी, बारवा, तळी वगैरे आपल्याला सर्वांना ते परिचित आहेच. किंवा काही मंदिरं त्यांनी नवीन बांधली, काही मंदिरांचा जीर्णोद्धारसुद्धा केला, हे तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्यातलं असणारं जे कौशल्य आहे, वापरण्यात येणारा चुना असेल, कुठला दगड वापरायचा याशा किंवा त्याची नेमकी रचना कशी असायची, कशा पद्धतीने केली पाहिजे, याचं एक अत्यंत इतंभूत असणारं जे ज्ञान आहे हे अहिल्याबाई होळकर यांच्याकडे होतं. मला एक आपल्याला उदाहरण द्यायला आवडेल की आपल्या जवळच असणारं बारामतीपासून एक साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावरती असणारं जेजुरीचं जे मंदिर आहे, जे अहिल्याबाईंनी बांधलेलं आहे, की त्या मंदिरामधला मल्हारी मार्तंडाच्या समोरचा जो नंदी आहे त्या नंदीचा तीन वेळा दगड जो नंदी आहे त्याचा दगड तीन वेळा त्यांनी बदललेला होता. म्हणजे हा नको तो तो म्हणजे एकदम त्याची चांगल्या प्रकारची गुणवत्ता, क्वालिटी, म्हणजे त्यातलं जे नॉलेज आहे, हजारो वर्ष ही बांधकामं टिकतील अशा पद्धतीची अनेक किल्ले, मंदिरं त्यांनी जी बांधलेली आपण बघत असतो. म्हणजेच त्या काळामध्ये अहिल्याबाई होळकर यासुद्धा एक इंजिनियर होत्या असं म्हणायला हरकत नाही. आणि आजच्या असणाऱ्या प्रशिक्षित इंजिनियर्स लोकांना अहिल्याबाई होळकर यांचं जे योगदान आहे, यांचे जी बांधकामं आहेत ही खऱ्या अर्थानं खूप मोठी आदर्श आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं बांधकाम क्षेत्रातील खूप मोठं योगदान हे इंजिनियर्स लोकांसाठी खूप महत्त्वाचं आहे, अनेकांसाठी आहे. याचा उल्लेख इतिहासामध्ये आहे आणि आपण या गोष्टीची जाणीव ठेवून खऱ्या अर्थानं अशा महामानवांना आपल्या त्यांच्या या कार्याच्या माध्यमातून आपण त्यांना आदरांजलीच व्यक्त केली पाहिजे असं मला या निमित्तानं वाटतं. धन्यवाद. जय मल्हार.